20 हजाराची लाच घेताना ग्रामसेवक रंगेहात पकडला. मुरबाड तालुक्यातील नांदगाव खुटलं ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यासिन शेख याला मुरबाड पंचायत समिती कार्यालयामध्ये आज दुपारी लाचलुचपत प्रतिबंध पथक ठाणे यांनी सापळा लावून रंगेहात अटक केली आहे. मुरबाड तालुक्यातील नांदगाव ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असलेल्या ग्रामसेवकाने नवीन बांधलेल्या कार्यालयाचे कामाचे 7,20,000 बिल काढण्यासाठी 20 हजाराची लाच मागितली असल्याचे तक्रारदारांनी सांगितले असून गेली अनेक दिवस हा ग्रामसेवक लोकांना त्रास देत असल्याचे तक्रारदाराचे म्हणणे आहे. मुरबाड पंचायत समितीच्या सभागृहात आज ग्रामसेवकाचे प्रशिक्षण सुरू होते. त्या दरम्यान दुपारी जेवणाच्या सुट्टीमध्ये सदर पथकाने ट्रॅप लावून ग्रामसेवकास पकडले असून जबाब पंचनाम्यासाठी मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले. दरम्यान या लाचखोरी प्रकरणामुळे मुरबाड पंचायत समिती पुन्हा एकदा चर्चेत आली असून अशा भ्रष्टाचारी ग्रामसेवकावर झालेली कारवाई योग्यच असल्याच्या प्रतिक्रिया मुरबाडकरांकडून येत आहेत.